श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 2026 हे नवीन साल अगदी काही दिवसांनी सुरू होणार आहे. तर 2026मध्ये तूळ राशीच्या व्यक्तींना पहिले 6 महिने कसं जाणार आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तूळ राशीच्या व्यक्तींना 2026मधील पहिले 6 महिने काय फळ देतील, पहिल्या 6 महिन्यात कोणते बदल हे सुखद असतील आणि कोणत्या आव्हानांना सामना करावा लागेल, तुमचं जीवन कोणत्या नव्या वळणावरून जाईल, या 6 महिन्यात तुमच्या जीवनात प्रगती, आनंद आणि नात्यांची गुंफण कशी उलगडणार, व्यावसायिक किंवा नोकरी असेल आणि वैयक्तिक जीवनात कोणते बदल घडतील, तर त्याचीच अगदी सविस्तर माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जानेवारी तूळ राशीच्या व्यक्तींना वर्षाची सुरुवात स्वतःला नव्याने घडवण्याची असेल आणि जानेवारी महिन्यात तुमच्या आत्मविश्वास देखील वाढ होईल. आर्थिकदृष्ट्या उत्पन्न वाढीच्या संधी उपलब्ध होतील, परंतु अनावश्यक खर्च टाळणं देखील तितकंच आवश्यक आहे. नातेसंबंधांमध्ये संवादाची गरज अधिक भासेल. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत वेळ घालवणं अधिक फायदेशीर ठरेल. तसेच अविवाहितांना अचानक एखादी व्यक्तीची आकर्षक भेट होऊ शकते. आरोग्याबाबत थोडा थकवा जाणवू शकतो, त्यामुळे विश्रांती घेणं तितकंच आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी पूर्वी अडकलेले निर्णय आता स्पष्ट होतील. कार्यक्षेत्रात काही नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यावसायिक क्षेत्रात विस्ताराच्या संधी मिळतील. त्यानंतरचा महिना म्हणजे फेब्रुवारी महिना. फेब्रुवारीत तूळ राशीच्या व्यक्तींना फेब्रुवारी महिना हा नातेसंबंध मजबूत करणारा असेल. या महिन्यात तुमच्या कुटुंबातील वातावरण सकारात्मक असेल. काही महत्त्वाचे बदल दिसून येतील. भांडणं किंवा गैरसमज मिटू शकतात. या महिन्यात तुम्ही भावनिकदृष्ट्या समृद्ध व्हाल. तुमचे आरोग्य या महिन्यात उत्तम असेल, परंतु सर्दी खोकल्यासारख्या किरकोळ समस्या जाणवू शकतात, त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी हा महिना यशदायी असेल. अभ्यासात मन लागेल आणि स्पर्धा परीक्षेत आत्मविश्वास वाढेल. नोकरदारांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. ऑफिसमधील राजकारणापासून दूर राहणं हे शहाणपणाचं ठरेल. त्याचबरोबर व्यावसायिक क्षेत्रात छोटी गुंतवणूक ही लाभदायक ठरू शकते. यानंतरचा महिना आहे तो म्हणजे मार्च महिना. तर मार्च महिना हा तूळ राशीच्या व्यक्तींना शुभ फलदायी असेल. या महिन्यात धाडसी निर्णयांचा तुमच्या जीवनावर प्रभाव दिसून येईल. या महिन्यात काही मोठे निर्णय घेऊ शकाल. तसेच नवीन भागीदारी जसं की घर, जमीन, नोकरी बद्दल यासंबंधी निर्णय घेण्याची शक्यता आहे. हा महिना धाडस दाखवण्याचा असला तरी विचारपूर्वक पावले उचलणे तितकेच महत्त्वाचे आहे.
आर्थिक क्षेत्रात निर्णयामध्ये सावधगिरी बाळगा. अचानक खर्च संभवतो. आरोग्याच्या दृष्टीने महिना उत्तम असेल, पण प्रवास असल्यास काळजी घ्यावी आणि प्रेमाच्या नात्यात नवीन ऊर्जा येईल. वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या भावनांना महत्त्व देणं गरजेचं आहे. अविवाहितांसाठी विवाह योग उत्तम असेल. नोकरदारांना सहकाऱ्यांची साथ लाभेल. सहकारी कामात चांगले यश मिळेल. व्यावसायिकांना जुने ग्राहक चांगला प्रतिसाद देतील. यानंतरचा महिना म्हणजे एप्रिल महिना. तूळ राशीच्या व्यक्तींना एप्रिल महिना हा समाधान, स्थैर्य आणि सकारात्मकता देणारा असेल. या महिन्यात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमच्या जीवनाची गती स्थिर होईल. मानसिक शांतता लाभेल आणि धावपळीपासून विश्रांती मिळेल. नोकरदारांना पदोन्नती किंवा पगारवाढीची शक्यता आहे. नातेसंबंधात हा महिना सौहार्द वाढवेल आणि कुटुंबासोबत आनंदाचे क्षण घालवाल. अविवाहितांचे विवाह जुळू शकतात. आर्थिकदृष्ट्या स्थिती मजबूत राहील. त्याचबरोबर बचत वाढेल. तुमचं आरोग्य उत्तम असेल, पण पोटाच्या काही तक्रारी नक्कीच जाणवतील. यानंतरचा महिना म्हणजे मे महिना. तूळ राशीला मे महिना प्रगतीचा आणि सर्जनशीलतेचा असेल. या महिन्यात कामाच्या ठिकाणी नवीन प्रकल्प हाती घेण्यासाठी हा काळ उत्तम असेल. जे लोक मीडिया, कला, डिझाईन, शिक्षक व कन्सल्टिंग या क्षेत्रात काम करत आहे त्यांना विशेष यश मिळेल. तुमची सर्जनशीलता उच्चांक गाठेल. आर्थिकदृष्ट्या हा महिना लाभदायक ठरेल. तुमचे जे काही जुने पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. कुणाकडे पैसे अडकले असतील तर ते मिळण्याची शक्यता आहे. पण या महिन्यात मोठी आर्थिक जोखीम टाळावी. तुमचे आरोग्य सुधारेल आणि मानसिक ऊर्जा वाढेल. या महिन्यात ध्यान व योगाचा विशेष फायदा होईल. प्रेमाच्या नात्यातील अडचणी मिटतील. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत सहलीला जाण्याचा योग संभवतो. कुटुंबातील सदस्यांकडून पाठिंबा मिळेल. यानंतरचा महिना आहे तो म्हणजे जून महिना. तूळ राशीच्या व्यक्तींना जून महिना मोठ्या बदलांचा प्रारंभ असेल. या महिन्यात तुमच्यासाठी नवीन चक्राची सुरुवात होईल. नोकरी आणि करिअरमध्ये उच्च पातळीवर पावले टाकाल. कामाच्या ठिकाणी मोठी संधी मिळू शकते. कार्यक्षेत्रात प्रगतीची लक्षणे आहेत. आर्थिक स्थिती स्थिर राहील, पण काहींना कर्ज किंवा आर्थिक पुनर्रचना जी आहे ती करणं आवश्यक ठरू शकतं. आरोग्याच्या दृष्टीने या महिन्यात तुमचा ताण कमी होईल, पण थकवा व डोकेदुखी यावर नियंत्रण ठेवावं लागेल. प्रेमाच्या नात्यामध्ये काही प्रमाणात संवेदनशीलता वाढू शकते. वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या भावनांचा वेळ द्या. एकटे असणाऱ्यांना जुने प्रेम परत मिळण्याची शक्यता आहे. एकूणच तूळ राशीला 2026चं पहिले 6 महिने हे संतुलन, प्रगती आणि सकारात्मकता यांचा सुंदर मेळ असेल. या काळात मानसिक शांततेत वाढ होईल.
आरोग्य सामान्य ते उत्तम राहील. आर्थिक प्रगती आणि स्थैर्य लाभेल. प्रेमसंबंधात निकटता आणि परिपक्वता वाढेल. करिअरमध्ये नवीन टप्पे येतील. पहिले 6 महिने तुम्हाला स्वतःला नवीन शोधण्याची आणि नाती मजबूत करण्याची आणि करिअरला नवी दिशा देणारी उत्तम संधी मिळेल. तर हे 2026मधील तुळ राशीचं भविष्य. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.